नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बनवूया मूग डाळीची आमटी. त्यासाठी इथे मी मूग डाळ घेतली. आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता इकडे आपण टोप मांडलाय. आता मी कुकरमध्ये नाही, टोपामध्ये बनवून दाखवते तुम्हाला. तर आपण टोपामध्ये टाकूया दोन चम्मच तेल. तेल छान असं गरम झालं की एक चम्मच राई टाकायची. राई तडतडली, एक चम्मच जिरे, लसूण टाकलाय मी असं बारीक बारीक कट करून. हिरव्या मिरच्या घेतल्या तिथे बघा, अशा उभ्या चिरून घेतल्यात मी आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून टाकल्यात. थोडासा कढीपत्ता, हिंग टाकले आणि एक कांदा घेतलाय मोठा कांदा असं बारीक कट करून घेतलाय. कांदा थोडासा आपण गुलाबी रंग होऊन देऊया. झटपट अशी बनणारी आहे आपली आमटी. आणि डाळ मुगाची लगेच शिजते, तर कुकरमध्ये नाही टाकलं तुम्ही तरी पण चालतंय. कांदा थोडंसं गुलाबी झाला आपला, तर आपण लगेच टाकू याच्यामध्ये एक टमाटर. टमाटर पण बारीक चॉप करून घेतलंय मी. आता एक दोन मिनिट आपण टमाटर परतून घेऊया, फक्त जास्त वेळेला नाही परतायचं. आता लाल मिरची पावडर इथे मी एक चम्मच टाकले, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. हाफ चम्मच हळद टाकायची. एक दोन मिनटं परतून घेतल्यानंतर आपण मुगाची डाळ धु धुवून ठेवलेली ते टाकूया. पाणी न टाकता आपण डाळ एक दोन मिनटं परतून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता आपण याच्यात ना पाणी टाकूया. इथे मी दोन वाटी पाणी टाकते. छान असे आपण पाच ते सहा मिनटं डाळ शिजवून देऊया. झाकून ठेवून शिजून द्यायची. पाच सहा मिनटं छान शिजते लगेच. हे बघा पाच सहा मिनटं झाले तर डाळ आपली मस्त अशी बघा शिजली. व्यवस्थित डाळ आपली तयार झाली. याच्यात तुम्ही खोबरं हवं तर टाकू शकता. आणि मी मीठ टाकलंय, तर तुम्ही म्हणता मीठ टाकले की नाही, मीठ टाकलेलं मी. गॅस बंद करूया. भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. तयार झाली आपली डाळीची आमटी झटपट अशी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.